मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील एका अभिनेत्रीला कॅन्सर हा रोग झाला असल्याचं समजलेलं आहे. अभिनेत्रीने स्वतः याबद्दलची माहिती दिलेली आहे. तर ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून मालिकेमध्ये वसु आत्या हे पात्र साकारणारी अभिनेत्री संयोगिता भावे या आहेत. संयोगिता यांनी नुकताच एका मुलाखतीमध्ये त्यांना कॅन्सर हा झाला असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच ते या रोगाच्या विरोधात लढा सुद्धा देत आहेत. नुकताच एका मुलाखतीमध्ये संयोगिता यांनी त्यांना कॅन्सर हा कशा प्रकारे झाला याबद्दल वक्तव्य केलेले आहे. संयोगिता या म्हणाल्या की मला हे समजल्यावर मी एक सेकंदासाठी हलले होते. मी स्वतःला सावरून यावर उपचार घ्यायला सुरुवात केली, असं म्हणत संयोगिता यांनी मुलाखतीमध्ये त्यांना कॅन्सर हा आजार कसा झाला याबद्दल स्पष्ट केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील संयोगिता हे साकारत असलेल्या वसु आत्या हे पात्र पाहायला आवडतंय का, हे मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.